की बा हे दाखवा आम्हाला, कुठून आणून राहिले तुम्ही, तर आम्ही कसं दाखवू तुम्हाला?
इकडे पहा, फेकू नका.
काम तुमचं आहे.
इकडे पहा, फेकू नका.
हो, शेतकऱ्याचा विषय आहे. शेतकऱ्याविषयी बोला तुम्ही, फेकू नका.
नाही पण साहेब, ऐकून घ्या ना पहिले, ऐकून तर घ्या.
आमचा काय आत्मा दुखून राहिला हे फक्त आम्हाला माहित आहे.
फेकू नका.
हा?
फेकू नका हे.
तुम्ही बोलू नका. हे प्रत्येक तालुक्यात पोहोचला आहे, तुम्ही म्हणता फेकू नका, फेकू नका तरी मग तुम्ही काय करू राहिले साहेब?
अंगावर फेकू नका. अंगावर फेकू नका. इकडे पहा.
प्रत्येक गावात हे बियाणं पोहोचलाय, काय करू राहिले?
फेकू नका फेकू.
काय करू राहिले बोला? तुम्ही काय करू राहिले हे सांगा आम्हाला. प्रत्येक ग्रामीणमध्ये, प्रत्येक गावात हे बियाणं पोहोचलाय.
तुमची कारवाई सांगा, तुम्ही काय करणार आहे
हा? काय कारवाई केली? एक गावात पोहोचलो तर आम्ही मान्य केलं होतं. जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात बी पोहोचलेला आहे. तुम्ही म्हणता आम्हाला फेकू नका.
अरे टोळ्या करू आले टोळ्या.
अमरावती जिल्ह्यात कपाशीचे बोगस बियाणे शेतकऱ्यांना विकल्याचा आरोप करत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांच्या अंगावर कपाशीचे बियाणे फेकून संताप व्यक्त केला आहे. HTBT या प्रतिबंधित बोगस बियाणे विकणाऱ्या दुकानदारावर कार्यवाही करण्याची मागणी यावेळी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तर अजित 155 5G F1 या प्रतिबंधित बियाण्याची अमरावती जिल्ह्यात विक्री केल्याचा गंभीर आरोप सुद्धा युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आला आहे. सध्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांचे जिल्हा कृषी अधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत बोगस बियाणे विकणाऱ्या दुकानदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी ठाम भूमिका युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
खत औषधी नाही आहे तर ते आम्ही तुम्हाला ट्रक भरून इथं आणून देतो.
हाच माल देतो हवाला. तुम्ही म्हणता ना हा माल घेतला विक्री, हाच माल देतो तुम्हाला, ट्रक खाली करून देतो मी तुम्हाला. तुम्ही काय कारवाई करता? आम्ही तुम्हाला कुठून देतो आणून इथं सांगा आता.
तुम्ही आताही सांगा ना, ह्या माल कुठे आहे आताही सांगा, आजच FIR करतो.
आम्ही गोडाऊन देतो तुम्हाला. नाही नाही नाही, अरे तुम्ही शोधा ना, आम्ही काय करू? आम्ही काय आणलं नाही.
साहेब,
अरे
अरे आम्ही काय
आम्हा
आम्ही आमच्या स्टाईलला आणू.
अरे मला
आम्ही आमच्या स्टाईलला आणू.
तुम्ही
तुम्हाला काय दाखवू? आम्ही आमच्या स्टाईलला आणू.
मग एक कर ना, एक काम करा, चार्ज द्या मला तुम्ही. एकही औषध खत आम्ही जिल्ह्यात पोहोचू देत नाही. बोगस माल चार्ज द्या आम्हाला तुम्ही.
आम्ही पेटून घेतलं असतं त्यांना आतापर्यंत तर.
हो ना, आम्हाला
तुम्ही तर आम्हाला म्हणसाल की बा हे दाखवा आम्हाला, कुठून आणून राहिले तुम्ही, तर आम्ही कसं दाखवू तुम्हाला?
इकडे पहा, फेकू नका.
काम तुमचं आहे.
इकडे पहा, फेकू नका.
हो, शेतकऱ्याचा विषय आहे. शेतकऱ्याविषयी बोला तुम्ही, फेकू नका.
नाही पण साहेब, ऐकून घ्या ना पहिले, ऐकून तर घ्या.
आमचा काय आत्मा दुखून राहिला हे फक्त आम्हाला माहित आहे.
फेकू नका.
हा?
फेकू नका हे.
तुम्ही बोलू नका. हे प्रत्येक तालुक्यात पोहोचला आहे, तुम्ही म्हणता फेकू नका, फेकू नका तरी मग तुम्ही काय करू राहिले साहेब?
अंगावर फेकू नका. अंगावर फेकू नका. इकडे पहा.
प्रत्येक गावात हे बियाणं पोहोचलाय, काय करू राहिले?
अंगावर.
तुम्ही काय करणार आहे सांगा तुम्ही.
काय करू राहिले बोला? तुम्ही काय करू राहिले हे सांगा आम्हाला. प्रत्येक ग्रामीणमध्ये, प्रत्येक गावात हे बियाणं पोहोचलाय.
तुमची कारवाई सांगा, तुम्ही काय करणार आहे.
काय कारवाई केली? एक गावात पोहोचलो तर आम्ही मान्य केलं होतं. जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात बी पोहोचलेला आहे. तुम्ही म्हणता आम्हाला फेकू नका.
अरे टोळ्या करू आले टोळ्या, टोळ्या.
पैसे फक्त टोळ्या करून आले तुम्ही, बाकी काहीच नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.